टप्पा अनुदानासाठी आंदोलन नियोजन. महाराष्ट्र राज्य विना अनुदानित शाळा कृती समिती यांच्यातर्फे 1 ऑगस्ट 2024 रोजी एक निवेदन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शालेय शिक्षण मंत्री यांना देण्यात आलेलं आहे. यामध्ये माननीय शालेय शिक्षण उपसंचालक कोल्हापूर, जिल्हाधिकारी कोल्हापूर, जिल्हा पोलीस प्रमुख कोल्हापूर, पोलीस निरीक्षक कोल्हापूर यांच्या मार्फत हे निवेदन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शालेय शिक्षण मंत्री यांना देण्यात आलेलं आहे. या निवेदनामधील प्रमुख विषय आहे, पहिला, अंशतः अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांना संच मान्यता सन 2023-24 नुसार दिनांक 1 जून 2024 पासूनचा वाढीव टप्पा अनुदान आदेश काढण्याबाबत. दुसरी मागणी आहे, 15 मार्च 2024चा संच मान्यतेचा जाचक आदेश रद्द करण्याबाबत. 1 ऑगस्ट 2024 पासून राज्यातील सर्व शिक्षण उपसंचालक कार्यालयासमोर धरणे उपोषण करीत असलेबाबत. आंदोलनाचं नियोजन पुढीलप्रमाणे: 2 ऑगस्ट 2024 ते 9 ऑगस्ट 2024 पर्यंत हे आंदोलन या टप्प्यामध्ये सुरू असणारे. वार शुक्रवार 2 ऑगस्ट 2024 आंदोलन प्रकार घंटानाद, शनिवारी 3 ऑगस्ट 2024 मुंडन, सोमवार 5 ऑगस्ट 2024 भजन कीर्तन, मंगळवार 6 ऑगस्ट 2024 अंबाबाई दंडवत, बुधवार 7 ऑगस्ट 2024 कलेक्टर ऑफिस महामोर्चा, गुरुवार 8 ऑगस्ट 2024 खरडा भाकरी, शुक्रवार 9 ऑगस्ट 2024 सावंतवाडी पायी अनुदान वारी. या पद्धतीने हे आंदोलन ठरलेलं आहे. या निवेदनावरती शिवाजी कुरणे कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष, खंडेराव जगदाळे उपाध्यक्ष, संदीप काळे जिल्हा अध्यक्ष सांगली यांच्या स्वाक्षऱ्या आहे.